अहमदनगरमधला निकाल बदलणार का? निलेश लंकेंची धाकाधूक का वाढत आहे? सुजय विखेंनी 18 लाख रुपये कशासाठी भरलेत? बघूया आजच्या या न्यूजच्या माध्यमातून. निवडणुकीचा निकाल बदलणार का याकडे सर्व राज्याचे लक्ष लागलेले आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी मारली आहे. महाविकास आघाडीमध्ये सर्वात प्रभावी कामगिरी करणारे शरद पवार यांच्या पक्षाची गणना होती. त्यांनी अवघ्या 10 जागा लढवल्या आणि 8 जागांवर विजय मिळवला आहे. या 8 जागांमध्ये अहमदनगरचा सुद्धा समावेश आहे, जिथे आमदार निलेश लंकेंनी सुजय विखेंचा पराभव केला आहे. मात्र आता माजी खासदार सुजय विखे यांनी आता मतमोजणीवर आक्षेप घेतला आहे. EVM आणि VVPATच्या मोजणीसाठी मागणी केलेली आहे. त्यासाठी लागणारा शुल्कसुद्धा त्यांनी भरलेला आहे. सर्व घडामोडींमुळे नवे खासदार निलेश लंके यांची आता धकाधूक वाढली आहे, अशी चर्चा संपूर्ण नगरमध्ये चालू आहे. त्याचबरोबर निवडणुकीचा निकाल बदलणार का याकडे सर्व राज्याचे लक्ष लागलेले आहे. सुजय विखेंनी 18 लाख 88 हजाराचा शुल्क भरलेला आहे. भाजपचे उमेदवार असलेले सुजय विखे यांनी EVM micro कंट्रोलरची पडताळणी जिल्हा अधिकाऱ्याकडे केलेली आहे. तर अहमदनगर दक्षिणचा निकाल बदलतो का हे पाहणं देखील तेवढेच गरजेचं आहे.